Hello, नमस्ते. आज आपण जातो आहे माउंट डायब्लो समिटला. खूप सुंदर जागा आहे आणि खूप सुंदर जर्नीसुद्धा आहे. तुम्हाला नक्की आवडेल, तर हा व्लॉग पूर्ण नक्की पहा. Let's go. आपल्याला अजून माउंटेन टॉपवर जायचं आहे, तिथे वरती. आणि हे ऑन the way एक छोटासा पॉईंट आपल्याला सापडला आहे, तर इथे आपण थांबलो आहे. चला तर मग आता वरती जाऊयात पटकन. एक छोटासा क्विक स्टॉप घेतला आपण. साडेतीन हजार फीटवरती सायकल चालवत आले ते. म्हणजे रोडने जाताना जे आपल्याला विंडमिल्स दिसतात, पवनचक्की, त्या इथे आपल्याला दिसत आहेत. तुम्हाला झूम करून दाखवते. आणि हे आत्ता असं वाटतंय, पण एकदा झूम आउट केल्यावरती अंदाज येतो की हे किती लांब आहे आपल्यापासून. सो आत्ता आपण समिटवरती ऑलरेडी ड्राईव्ह केलेलं आणि अनफॉर्च्युनेटली तिथे पार्किंग स्पेस नव्हती, सो आपल्याला थोडंसं खाली यावं लागलं आणि आता आम्ही वरती चालत जातो आहे पुन्हा गाडी पार्क करून. सो ऑलमोस्ट there. आणि आपण थ्री सिक्स्टी जो पॅर व्ह्यू आहे तो आपण जाऊन पाहणार आहोत आता. So finally five minutes walk करून इथे पोहोचलो आहे आपण. आता या डिस्टन्स, या हाईटवरती आहोत. हे व्हिजिटर सेंटर आहे माउंट डायब्लो समिटचं आणि आता आपण त्याच्या बाजूने जाणार आहोत, because हे चारपर्यंतच असतं आणि आता चार वाजलेच होते, ऑलरेडी क्लोज झालं आहे. आणि हा तो व्ह्यू आहे ज्याबद्दल मी तुम्हाला सांगत होते एवढा वेळ. सो आता आपण आलो आहोत माउंट डायब्लो समिटवरती. आपण आता तीन हजार आठशे पन्नास फीटवरती आहोत आणि आपण युजली जे व्लॉग्समध्ये आपल्या जे रोलिंग हिल्स पाहतो ते इथून खूप छोटे दिसत आहेत लिटरली. मी तुम्हाला आता ते पवनचक्की वगैरे दाखवले, those are like normal hills when we are there, पण इथून ते खूप छोटे छोटे दिसत आहेत कारण हे खूप जास्त हाईटवरती आहे. आणि तुम्हाला माझ्या पाठीमागे वगैरे दिसतच असेल, इथे एक नदी आहे आणि हे शेजारी जे आहे हे पण ह्या माउंट डायब्लो स्टेट पार्कचाच एरिया आहे.
अजून इथे छोटे छोट्या हाईकसुद्धा आहेत. तुम्ही जर इकडे आला पुढे तर हे जे छोटे छोटे रोड्स दिसत आहेत, हे सगळे ट्रेल्स आहेत, हायकिंग ट्रेल्स. आपणही आज एक करणार आहोत अ, छोटी hike. So let's see how that goes. So on a clear day असं बोलतात की इथून गोल्डन गेटही दिसतं आणि माउंट शास्ताही दिसतं. दोन्ही खूप लांब आहे इथून, तरी पण because it is this high त्याच्यामुळे ते विजिबल असतात. आज अनफॉर्च्युनेटली एवढंही क्लिअर वेदर नाही आहे की ते दिसेल, but because this is a state park, इथे भरपूर कॅम्प ग्राउंड्स आहेत. इथे लोक हायकिंगसाठी येतात, बायकिंगसाठी. आपण आत्ता येताना पाहिले खूप लोक सायकलिंग करत होते. मग पिकनिक एरियाज भरपूर आहेत, सो फॅमिलीज पिकनिकसाठी पण येतात. प्लस इथे अ, मी ऑब्झर्व केलं आहे की सीनिक ड्राईव्ह असल्यामुळे स्पेशली आत्ता या सीझनमध्ये खूप लोक इथे ड्राईव्हसाठी सुद्धा येतात. सो आपण आज आलो आहे साऊथ गेट एंट्रन्सने. इथे अजून चार, टोटल फोर एंट्रन्सेस आहेत आणि प्रत्येक गे गेट एंट्रन्सची फी वेगळी आहे. This was the south gate entrance was dollar ten, पण बाकीचे डॉलर सिक्स वगैरे आहेत. सो एकदा तुम्ही पार्किंग फी भरली, जर तुम्ही कॅम्पिंग करत नसाल सो that is enough, पण जर कॅम्पिंग करत असाल तर कॅम्पिंगचे सेपरेट बुकिंग्स असतात इथे. I think it's around sixty five dollars per night. आणि other than that, there is also a lot of wildlife here. त्यामुळे वाईल्ड लाईफ वॉचिंगसाठीही लोक इथे येतात आणि गाडी पार्क करून वाईल्ड लाईफ वॉचिंगही करतात. तर आपण एक छोटी ट्रेल करणार आहोत. छोटीशी ट्रेल आहे, इझी टू मॉडरेट, आणि त्या ट्रेलचं नाव आहे मेरी बोवमन ट्रेल. आता we'll start going there. So मी तुम्हाला आधी बोलले होते की चांगल्या दिवशी ज्यावेळेस वेदर क्लिअर असतं त्यावेळेस आपल्याला इथून गोल्डन गेट आणि एस एफसुद्धा दिसतं आणि mount Shasta. I can't show you mount Shasta, पण मी तुम्हाला गोल्डन गेट हे दाखवू शकते, सॅन फ्रान्सिस्को डाऊनटाऊन दाखवू शकते. सो हे आहे आपलं एस एफ डाऊनटाऊन. इथून जवळजवळ पूर्ण बे एरियाज दिसतोय आणि I am sure Golden Gate is somewhere close, but I can't see it right now कारण क्लाउड्स आहेत. सो आपण फायनली ट्रेलकडे चाललो आहे and I really hope it is good.
नाही, सनसेट ॲक्च्युली सनसेटला दोन तास आहेत आता इथे. सात वाजता सनसेट होतो ना ते, आता कधी पाच वगैरे वाजले. पण सनसेट भारी असतो इथला. अं, पण आपल्याला थांबता येणार नाही ॲक्च्युली, निघावं लागेल.
या ॲक्च्युली रोड पण घाट खूप जास्त डेंजरस होता आणि छोटे रोड आहेत, त्यामुळे एवढा अंधार होईपर्यंत थांबणार नाही.
नॉर्मली I think पाच एक वाजता आलो तर थांबता येतं, पण ॲक्च्युली सनसेट आता हल्ली लेट होतो त्यामुळे.
हम्म. आ, सा सा साडेसात पावणे आठला होतो.
हम्म. मग एक छोटी ट्रेल करूया आता, पॉईंट सेवन माईल्सची.
हो.
कोणती ट्रेल?
मेरी बोवमन ट्रेल.
मेरी बॉल.
Go. So finally आलो आहे ट्रेलच्या स्टार्टिंग पॉईंटला. आता आतमध्ये जाऊन बघूयात कसं आहे.
ॲक्च्युली खूप मस्त ट्रेल आहे. त्यांनी प्रॉपर सिमेंटचा रोड बनवला, so it's easy to walk वगैरे आणि कोणत्याही वयाची लोकं इथे येऊन ट्रेल म्हणजे हाईक करू शकतात basically. So it's good.
Regular trail इथे.
Yeah. Wow, सुंदर आहे. सो हा जो स्पॉट आहे माउंट डाएब्लो समिट, हा ॲक्च्युली एक खूप सेक्रेड, खूप पायस आपण जो म्हणतो तसं स्पॉट होता. जे नेटिव्ह अमेरिकन्स होते, जे सर्वात पहिले इथे होते कोणी एक्सप्लोअर करण्याआधी, त्या अमेरिकन्सचा हा सेक्रेड स्पॉट होता. त्यांनी पाच हजार वर्ष जवळजवळ ह्याला वर्शिप केलं ह्या प्लेसला. Five thousand years is a big span. आणि मग त्यानंतर ना एटीन सेंचुरीमध्ये स्पॅनिश एक्सप्लोरर्सने ह्या जागेला एक्सप्लोअर केलं आणि मग पुढे जाऊन नाईन्टीन सेंचुरीमध्ये जे आता अमेरिकन सेटलर्स आहेत त्यांनी ती जागा एक्सप्लोअर केली. सो जाग टाईमसोबत जागेचं महत्त्व बदलत गेलं, पण अ, जागा तरीही सुंदरच आहे आणि त्याच्या वेगवेगळ्या जॉग्राफिकल रिझनसाठीही युटिलायझेशन झालं आहे. जसं आपण म्हणतो मॅपिंग वगैरे, त्या सगळ्या गोष्टींसाठी ह्या समिट पॉईंटवरनं त्यांनी रेफरन्स पॉईंट घेतले नेवाडासाठी किंवा फॉर कॅलिफोर्निया ऑल्सो. जसं मी तुम्हाला सांगितलं, या स्पॉटवरनं खूप लांब लांबचे स्पॉट्स दिसतात on a clear day. So making use of that, they have utilized it for geographical uses also. हा पण व्ह्यू खूप सुंदर आहे. ॲक्च्युली रिस्की पण आहे लहान मुलांसोबत या- येण्यासाठी हे, म्हणजे काळजी घेतली पाहिजे आल्यावरती. सुंदर आहे. सगळे विंडमिल्स दिसतात समोर तिथे. फायनली पोहोचलोय मेरी बोवरमॅन ट्रेल ओव्हरलुकला. जी ट्रेल आपण घेतली त्याचा हा एंड पॉईंट आहे आणि हाच त्याचा ओव्हरलुक आहे. बेसिकली ह्या पॉईंटवरनं तुम्हाला पूर्ण व्ह्यू दिसतो आणि त्यांनी इथे डिव्हायसेससुद्धा लावले डिस्टंट व्ह्युइंगसाठी. ह्या डिव्हायसेसचा वापर करून तुम्ही झूम करून जवळचं सगळं पाहू शकतात जे काही आहे ते वगैरे. हे झूम इन झूम आउट करण्यासाठी छान आहे. ॲक्च्युली इथे दोन तीन डिव्हायसेस आहेत असे.
So मी आता जस्ट एक इंटरेस्टिंग फॅक्ट वाचला इथे. फ्रान्सिकन कॉम्प्लेक्स नावाचे रॉक्स आहेत जे आपण इथेही पाहिलेत आणि माउंट डायब्लो ज्यावरती आता आहेत ते रॉक्ससुद्धा ते सेम आहेत. They are actually ninety to one ninety million years old. So त्याला ॲक्च्युली ज्युरॅसिक एज म्हणतात, जे years basically one forty five to two hundred mi million इयर्सचा जो पिरियड आहे त्याला ज्युरॅसिक एज असं म्हणतात. सो हे रॉक्स ज्युरॅसिक एजमधले आहेत. सो हे ॲक्च्युली ओरिजिनली ओशन बेडवरती होते, बट टेक्टॉनिक प्लेट मोशनमुळे जे अर्थचे प्लेट्स मू मूव्ह होतात त्या मोशनमुळे हे ॲक्च्युली अपलिफ्ट झालेत आणि आता ते माउंटेनमध्ये कन्वर्ट झालेले आहेत. सो it's extremely incredible की आता आपण जे माउंटेन्स बघतोय, they were once upon a time at ocean bed and now they are converted into mountains because of tectonic plate motion.
Layers
हो, अरे बापरे, हो.
लेयर्स बघ कसे आले असे.
जबरदस्त आहे.
लेयर्स आहेत ना कसले भारी.
मल्टिपल लेयर्स आहेत, लाईक दिसत आहेत literally you can. Oh wow, actually windmills आहेत तिथे खूप सारे, एकदम स्पष्ट असं वाटतं खूप माझ्या जवळ येतं. सो सो आजचा आपला व्लॉग आज इथेच संपतोय. I hope तुम्ही तेवढंच एन्जॉय केलं जेवढं आम्ही आज एन्जॉय केलं आहे. खूप मजा आली आज. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी माझ्या व्लॉगिंगमध्ये काहीतरी इम्प्रोव्हायझेशन आणलं पाहिजे तर मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा, मी काय चेंज करू शकते, काय इम्प्रूव्ह करू शकते. मला नक्की ऐकायला आवडेल आणि मी ते चेंजही करेल. आणि आणखी व्लॉग्स पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. See you soon. मी आज फर्स्ट टाईम जॅकेट घातलं नाही आहे, <laughs> सो म्हणजे आज खरंच नॉर्मल छान वेदर आहे. <laughs> इथे खाली.